नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी प्रिया पाडळीकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. महाराष्ट्र आर्थिक परिषदेचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन. सेन्सॉर बोर्डाच्या कामकाजात मंत्रालयानं कधीही हस्तक्षेप केलेला नाही, लीला सॅमसन यांच्या राजीनाम्यावर माहिती आणि प्रसारण राज्यमंत्र्यांचं स्पष्टीकरण. देशाचे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून हरिशंकर ब्रह्मा यांनी पदभार स्वीकारला. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसची तिसरी यादी जाहीर. आणि ऑस्ट्रेलियामधल्या तिरंगी क्रिकेट मालिकेतल्या सलामीच्या सामन्यात इंग्लंडचं ऑस्ट्रेलियापुढे दोनशे पस्तीस धावांचं आव्हान. आणि आता बातम्या विस्तारानं. महाराष्ट्र आर्थिक परिषदेचं आज मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन झालं. राज्यात उद्योगधंद्यांच्या विकासासाठी काय काय करणं आवश्यक आहे, तसंच उद्योगधंद्याला पूरक धोरणं कशा प्रकारे आखता येतील हे समजून घ्यायला या परिषदेमुळे मदत मिळेल असं फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. उद्योगधंदा उभारणं सुलभ व्हावं यासाठी मेक इन महाराष्ट्र उपक्रम सुरू केल्याचं सांगून या उपक्रमाविषयी मुख्यमंत्र्यांनी माहिती दिली. उद्योगधंद्यांना लागणाऱ्या परवानग्या कमी करण्यासाठी राज्य सरकारनं काम सुरू केलं असून विकेंद्रीकरणालाही सुरुवात करण्यात आली असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. उद्योगधंदे उभारताना येणाऱ्या अडचणी येत्या दोन ते तीन महिन्यात दूर केल्या जातील अशी ग्वाहीही त्यांनी उद्योजकांना दिली.
एक इंडस्ट्री जब अपना काम शुरू करना चाहती है तो इतनी परमिशन के रेजिम से उसको जाना पड़ता है और वो करते करते उसके दो तीन साल निकल जाते हैं। तो अगर कोई जेन्युइनली एक उद्योग लगाना चाहे, प्रामाणिकता से एक उद्योग लगाना चाहे, तो उसको तीन महीने में सारी परमिशंस मिलनी चाहिए। तो वही प्रयास हम लोग कर रहे हैं, जिसमें हम टेक्नोलॉजी का उपयोग कर रहे हैं, जिसमें हम हमारी जो प्रोसेस है उसको वापस री इंजीनियर कर रहे हैं और लगातार इसमें सुधार लाने की कोशिश कर रहे हैं ताकि महाराष्ट्र एक उद्योग जगत के लिए निवेश का एक महत्वपूर्ण स्थान बने।
वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी मुंबईत किनारी रस्ते उभारण्याचं काम कधी सुरू होईल याबाबतची घोषणाही लवकरच करण्यात येईल असं मुख्यमंत्री म्हणाले. नवी मुंबई विमानतळ दोन हजार एकोणीस पर्यंत सुरू करण्याचाही आमचा मानस असल्याचं फडणवीस यांनी सांगितलं. यावेळी ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ अनिल काकोडकर यांना मुख्यमंत्र्यांच्या हस्ते जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. दरम्यान या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या पत्रकारांनी उसाच्या एफ आर पी प्रश्नाबाबत मुख्यमंत्र्यांना विचारणा केली असता याबाबत केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांना सर्वपक्षीय शिष्टमंडळ उद्या भेटणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
जेटली साहेब यांना एक सर्वपक्षीय डेलिगेशन जाऊन भेटतोय आणि हा जो एफ आर पीचा मुद्दा आहे या संदर्भात केंद्र सरकारने मदत करावी अशी विनंती आम्ही त्यांना करणार आहोत. मला विश्वास आहे की केंद्र सरकार यात मदत.
मेक इन महाराष्ट्रासाठी उच्चस्तरीय समिती स्थापन करण्यात आली असून या समितीमार्फत राज्यात दहा मोठ्या उद्योगांना परवानगी देण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली काल मुंबईत मेक इन महाराष्ट्र अंतर्गत बैठक झाली. या नव्या उद्योगांमधून चार हजार दोनशे पंच्याऐंशी रोजगार निर्मिती होणार आहे. तसंच येत्या काळात उभ्या राहणाऱ्या बारा मोठ्या उद्योगातून आणखी अकरा हजार आठशे रोजगार निर्मिती होणार आहे. उद्योग उभारणीसाठी यापूर्वी सुमारे पंच्याहत्तर परवानग्या घ्याव्या लागत होत्या. मेक इन महाराष्ट्र अंतर्गत आता ही संख्या पंचवीस पर्यंत खाली आणण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. औद्योगिक वापराकरता अकृषिक परवानगी घेतल्यानंतर त्या जमिनीवर पाच वर्षाच्या आत उद्योग उभा करणं आवश्यक राहील असा आदेश मुख्यमंत्र्यांनी या बैठकीत दिला. वित्तीय सेवा देणाऱ्या बँकिंग क्षेत्राचा राज्यात असंतुलित विकास झाल्याचं प्रथमदर्शनी दिसून येत असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली काल मुंबईत राज्यस्तरीय बँकर्स समितीची बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. बँकिंग सेवा फक्त ठाणे, पुणे आणि मुंबई या तीन शहरांभोवतीच एकवटलेल्या दिसतात. या पार्श्वभूमीवर समतोल संस्थात्मक विकासासाठी राज्यस्तरीय बँकर्स समितीनं पुढाकार घ्यावा आणि जिथे आपल्या बँक शाखांचा विकास आणि विस्तार झाला नाही अशा भागाचा शोध घेण्यासाठी एक कार्यगट स्थापन करावा अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिल्या. त्यावेळी ते बोलत होते. विदर्भ, मराठवाडा आणि कोकणात बँकिंग क्षेत्राचा संस्थात्मक विकास कसा करता येईल याचा अभ्यास करण्यासाठी बँकर्स समितीनं पुढाकार घेऊन कार्यगटाची स्थापना करावी आणि यासंदर्भातल्या उपाययोजना शासनाला सांगाव्यात, शासन त्यांना सहकार्य करेल असं आश्वासनही फडणवीस यांनी यावेळी बँकर्स समितीला दिलं. वरिष्ठ निवडणूक आयुक्त हरिशंकर ब्रह्मा यांनी आज देशाचे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून पदभार स्वीकारला. आगामी दिल्ली विधानसभा निवडणुका सुरळीतपणे घेणं आपल्यासमोर सध्याचं लक्ष्य असल्याचं ब्रह्मा यांनी पदभार स्वीकारल्यानंतर सांगितलं. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी काल ब्रह्मा यांची मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून नियुक्ती केली. ब्रह्मा एकोणीसशे पंच्याहत्तरच्या I A S तुकडीतील आहेत. सुमारे अडीच वर्ष मुख्य निवडणूक आयुक्तपदाचा कार्यभार सांभाळणारे व्ही एस संपत काल सेवानिवृत्त झाले. त्यामुळे ब्रह्मा यांनी त्या पदावर नियुक्ती करण्यात आली. सेन्सॉर बोर्डाच्या निर्णयांचा माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं नेहमीच आदर केला असून बोर्डाच्या कामकाजात कधीही हस्तक्षेप केलेला नाही असं माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन सिंह राठोड यांनी आज स्पष्ट केलं. सेन्सॉर बोर्डाच्या प्रमुख लीला सॅमसन यांनी राजीनामा दिल्याच्या वृत्ताच्या पार्श्वभूमीवर ते आज नवी दिल्ली इथं बोलत होते. मेसेंजर ऑफ गॉड या चित्रपटावरून झालेल्या वादाच्या पार्श्वभूमीवर सॅमसन यांनी राजीनामा दिल्याचं वृत्त आहे.
फाइनल जो कॉल होती है वो एफकैट की होती है, एपलेट ट्राइब्यूनल की। और जो ये अभी जो फिल्म जिसकी चर्चा चल रही है, अगर वो एफकैट द्वारा जो भी उस पर निर्णय लिया जाएगा तो वो सभी को स्वीकारित होना चाहिए। ये एक गवर्नमेंट की पॉलिसी गाइडलाइंस के हिसाब से है और इसमें किसी ने कोई इंटरफेरेंस या कोअर्शन नहीं करा। और अगर जो चेयरपर्सन ऐसा समझती हैं तो सरकार के सामने वो पेश करें कोई चिट्ठी या कोई एस एम एस जहां पर उनको किसी पर दबाव डाला जा रहा है। अब अगर चेयरपर्सन अपना रिजिग्नेशन देती हैं तो वो उनकी निजी इच्छा है और इसमें सरकार का कोई कोई हमारा कोई रिएक्शन नहीं है इसमें।
दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसनं पंधरा उमेदवारांची तिसरी यादी काल जाहीर केली. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांची मुलगी शर्मिष्ठा मुखर्जी यांना काँग्रेसनं ग्रेटर कैलाशपुरीमधून उमेदवारी दिली आहे. तर राजेंद्र नगरमधून ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री रमाकांत गोस्वामी यांच्याऐवजी ब्रह्म यादव यांना उमेदवारी देण्यात आली आहे. अण्णा हजारे यांच्या भ्रष्टाचार विरोधी आंदोलनात सहभागी झालेल्या भारतीय पोलीस सेवेतील माजी ज्येष्ठ अधिकारी किरण बेदी यांनी काल भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. पक्षाध्यक्ष अमित शहा, केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांच्या उपस्थितीत बेदी यांनी पक्षात प्रवेश केला. बेदी दिल्ली विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचं शहा यांनी सांगितलं. बेदी यांच्यामुळे पक्ष मजबूत होईल असंही ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळेच आपण प्रभावित झालो असल्याचं किरण बेदी यांनी सांगितलं. आगामी काळात जयाप्रदा आणि शाझिया इल्मी या देखील भाजपात प्रवेश करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जपानचे परराष्ट्र व्यवहार मंत्री फुमिओ कशिदा तीन दिवसांच्या भारत दौऱ्यावर असून त्यांचं आज दिल्लीत आगमन झालं. या तीन दिवसांच्या दौऱ्यात भारत आणि जपान दरम्यान धोरणात्मक मुद्द्यांवर चर्चा होणार आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज आणि जपानचे परराष्ट्र व्यवहार मंत्री फुमिओ कशिदा यांच्यात दोन्ही देशांमधले संबंध दृढ करण्याबरोबरच गुंतवणूक कशी वाढेल यावरही चर्चा होणार आहे. गतवर्षी सप्टेंबरमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी जपानच्या दौऱ्यावर गेले होते. त्यात आगामी पाच वर्षात पायाभूत सुविधांच्या विकासासाठी भारतात पस्तीस अब्ज डॉलर गुंतवणूक करण्याचं आश्वासन जपाननं दिलं होतं. संरक्षण, ऊर्जा, रस्ते विकास, आरोग्य, महिलांचा उत्कर्ष यासारख्या विविध क्षेत्रात सहकार्य करत प्रगती साधणार असल्याचं उभय देशात ठरवण्यात आलं आहे. उरण इथल्या वायू विद्युत केंद्राला गॅस अपुरा पडत असल्यानं गॅस पुरवठ्यासाठी केंद्र सरकारसोबत चर्चा करून प्रयत्न करण्यात येतील असं राज्याचे ऊर्जा, नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज उरण इथं वायू विद्युत केंद्राची पाहणी करताना सांगितलं. लोकाभिमुख शासन आणि प्रशासन हे आमचं ध्येय असून वेळ पडल्यास ट्रान्सफॉर्मर तपासून भारनियमनाची समस्या दूर करण्यासाठी प्रयत्न केले जातील. तसंच या प्रकल्पातून जास्तीत जास्त वीज निर्मिती करून ती ग्राहकांना कमी दरात देण्याचाही प्रयत्न केला जाईल असंही बावनकुळे यावेळी म्हणाले. यावेळी वायू विद्युत प्रकल्पाचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.
राज्यामध्ये पवन ऊर्जेची क्षमता वाढली असल्याचं प्रतिपादन केंद्रीय विद्युत नियामक आयोगाचे माजी प्रमुख प्रमोद देव यांनी काल केलं आहे. ते आज सीआयआय अर्थात भारतीय उद्योग महासंघाच्या रिन्यू इंडिया दोन हजार पंधरा या कार्यक्रमात बोलत होते. ऊर्जा नवीकरण क्षेत्रात कार्य करण्यास भारताला मोठी संधी असून अपारंपरिक ऊर्जेच्या वापराला प्रोत्साहन देण्याची गरज असल्याचं देव यांनी सांगितलं. राज्यात ऊस, कापूस, फळबाग आणि दूध उत्पादक शेतकरी सध्या संकटात सापडला आहे. या परिस्थितीचा गांभीर्यानं विचार करून सरकारनं शेतकऱ्यांना सर्वतोपरी मदत करावी असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि माजी केंद्रीय कृषीमंत्री शरद पवार यांनी केलं. ते काल मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. साखर उत्पादक शेतकऱ्यांना केंद्र सरकार देत असलेला हमीभाव आणि उत्पादन खर्च यातील फरक पाहता केंद्रानं साखर कारखान्यांना प्रति टन सहाशे ते सातशे रुपये अनुदान द्यावं अशी मागणी पवार यांनी यावेळी केली.
एक्सपोर्ट अनुदान लवकरात लवकर सुरू करावं. हे करत असताना उत्पादन खर्च, शेतकऱ्याला केंद्र सरकारने ठरवलेली किंमत याच्यामधला जो फरक आहे तेवढी रक्कम ही निर्यातीच्यासाठी द्यावी. याचा अर्थ सगळी साखर निर्यात होईल असा मी दावा करत नाही, याशिवाय साखर शिल्लक राहील आणि मग त्याच्यात जे नुकसान आहे ते नुकसान भरून काढण्याच्यासाठी साधारणतः सहाशे ते सातशे रुपये टनाच्यासाठी केंद्र सरकारने या ऊस उत्पादकांना अनुदान द्यावं आणि या संकटातून त्यांना बाहेर काढावं.
सध्या खंडित असलेलं साखरेच्या निर्यातीवरील अनुदान लवकरात लवकर सुरू करावं अशी मागणीही पवार यांनी केली. शेतकऱ्याला शाश्वत शेती करता यावी यासाठी प्राधान्यानं वीज आणि पाणी देणं हे सरकारचं पहिलं धोरण असून त्यासाठी केंद्र आणि महाराष्ट्र सरकार प्रयत्नशील असल्याचं राज्याचे जलसंपदा मंत्री आणि नंदुरबार तसंच नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी सांगितलं. ते काल नंदुरबार इथं पत्रकार परिषदेत बोलत होते. केंद्रीय मंत्र्यांच्या बैठकीत नदीजोड योजनांना मंजुरी देण्यात आली असून तामिळगंगा पिंजार या प्रकल्पातून मुंबईला तेवीस टीएमसी पाणी मिळणार आहे. मुंबईला पाणीपुरवठा झाल्यानंतर वैतरणाचं शिल्लक पाणी मराठवाड्यातील जायकवाडी धरणाच्या माध्यमातून सतत दुष्काळी भागाला देण्यात येणार असल्याची माहिती महाजन यांनी दिली. नंदुरबार जिल्ह्यातल्या प्रकल्पांमधील साठलेलं पाणी शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पोहोचवलं जाईल असं त्यांनी सांगितलं.
आम्ही एक धोरणात्मक निर्णय घेतलेला आहे की या ठिकाणी जी कामं सत्तर ऐंशी टक्के पूर्ण झाली आहेत किंवा जी धरणं पूर्ण झाली आहेत त्यांना आधी सिंचनाच्या सोयी करून द्यायच्यात, त्यांना कॅनल करून द्यायच्यात. मला वाटतं आपल्या भागामध्ये असाच प्रश्न आहे, हाच मोठा प्रश्न आहे की पाणी तर दिसतंय परंतु जमीन सिंचनाखाली नाही आणि म्हणून लिफ्ट असतील, कॅनल असतील तर त्याला आम्ही प्राधान्य दिलेलं आहे.
आदिवासी मुलामुलींमधील क्रीडागुणांना चालना देण्यासाठी राज्यात इगतपुरी आणि नंदुरबार इथे स्वतंत्र क्रीडा अकादमी उभारण्यात येतील अशी घोषणा काल राज्याचे आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा यांनी केली. नाशिक इथं आयोजित बावीसाव्या आदिवासी सांस्कृतिक एकता महासंमेलनात ते बोलत होते. यावेळी खासदार हरिश्चंद्र चव्हाण उपस्थित होते. समाजातल्या सर्वांनी एकजुटीनं काम केलं पाहिजे असं सावरा यांनी यावेळी सांगितलं.
कि हम संगठित नहीं, इसलिए सभी लोग बाकी लोग अपना फायदा ले रहे हैं, लेने का कोशिश कर रहे हैं। हम अगर इकट्ठे हुए, एक साथ रहे, तो कोई भी बाहर का आदमी आदिवासी के ऊपर अन्याय नहीं कर सकता है, मुझे ऐसा लगता है।
आदिवासी मुलामुलींमध्ये उत्कृष्ट क्रीडागुण असून ऑलिम्पिक आणि आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये ते देशाचं नाव मोठं करू शकतात. त्यांच्यातल्या नैसर्गिक क्षमतांना योग्य संधी देण्याची गरज आहे असं सावरा म्हणाले. या महासंमेलनासाठी राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात, झारखंड, लडाख आदी ठिकाणांवरून आलेल्या आदिवासी कलाकार, कारागीर यांनी आपल्या कलागुणांचं प्रदर्शन केलं. राज्य सरकारच्या फळबाग योजनेचा लाभ घेऊन बुलडाण्यात हिवरखेड गावचा एक शेतकरी सध्या विक्रमी उत्पन्न घेतोय. शेतीमध्ये वेगळी वाट चोखाळून या शेतकऱ्यानं विदर्भातल्या आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांपुढे नवा आदर्श ठेवला आहे. पाहुयात याविषयीचा एक वृत्तांत.
बुलडाणा जिल्ह्यात हिवरखेड गावात राहणारे दादाराव हटकर यांनी पारंपरिक शेतीला बगल देत फळशेतीचा पर्याय निवडला. नैसर्गिक आपत्तींपुढे हात न टेकता त्यांनी शासनाच्या शेतकरी हितैषी योजनांचा आधार घेतला. राज्य शासनाच्या फळबाग योजनेची माहिती मिळवून त्याअंतर्गत त्यांनी शेतात डाळिंब आणि संत्र्याची बाग फुलवली आणि यंदाच्या हंगामात विक्रमी उत्पन्न घेतलं.
हे माळ रानामध्ये माझी चाळीस एकर संत्र्याची बाग आहे आणि पंचवीस एकर डाळिंबाची बाग आहे. या ज्यापासून हे मी बाग लावलेली आहे त्या बागपासून मला खूप उत्पन्न मिळत आहे. तर ते उत्पन्न म्हणजे जवळपास एकरी तीन ते चार लाख रुपये मला संत्र्याचं मिळतं आणि तीन ते चार लाख रुपये डाळिंबाचं मिळतं आहे. याच्यापासून आमची आर्थिक परिस्थिती चांगली आहे आणि आम्हाला काही कोणती अडचण येत नाही.
लहरी निसर्गामुळे कधी हातातोंडाशी आलेल्या पिकाला शेतकऱ्यांना मुकावं लागतं तर कधी पेरणीच वाया जाते. अशा परिस्थितीत हतबल न होता नव्या पर्यायांचा विचार केला तर नशीबही साथ दिल्यावाचून राहणार नाही. फक्त त्या दिशेनं एक पाऊल पुढे टाकण्याची हिंमत करावी लागते, हे हटकर यांनी दाखवून दिलं आहे.
दरवर्षी कृषी विभागामार्फत तालुक्यातील शेतकऱ्याला जास्तीत जास्त फळबागा देण्याचा प्रयत्न आपण करतो आहोत. त्याला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असून तालुक्यामध्ये आतापर्यंत दोनशे ते सव्वा दोनशे हेक्टरवर फळबागेची लागवड झालेली आहे आणि फळबागेपासून शेतकरी जास्तीत जास्त उत्पन्न मिळवून स्वतःला आर्थिक कुचंबनेपासून दूर ठेवत आहे.
शासनाच्या कृषी विभागाच्या मार्गदर्शनाखाली हटकर यशस्वीपणे संत्रा डाळिंबाचं उत्पादन घेत आहेत आणि सोबतच मेंढीपालन हा जोड व्यवसाय देखील करत आहेत.
देशातील मध्यवर्ती आणि महत्त्वाच्या असलेल्या नागपूर रेल्वे स्थानकाच्या इमारतीला काल नव्वद वर्ष पूर्ण झाली. या इमारतीच्या बांधकामासाठी सावनेर इथल्या वालुआ प्रकारच्या विशेष दगडांचा वापर करण्यात आला आहे. ब्रिटिशकालीन बांधकामाचा हा उत्कृष्ट नमुना असल्यानं या इमारतीच्या देखभालीकडे विशेष लक्ष दिलं जातं. ब्रिटिशांनी अठराशे साठमध्ये नागपूर स्थानक उभारलं. मात्र पंधरा जानेवारी एकोणीसशे पंचवीसला तत्कालीन गव्हर्नर सर फ्रँक यांच्या हस्ते या इमारतीचं लोकार्पण करण्यात आलं. सध्या नागपूर स्थानकाचा मोठ्या प्रमाणात विस्तार झाला आहे. प्रवाशांची आणि गाड्यांची संख्या वाढल्यानं त्यांना सोयीसुविधा पुरवण्यासाठी मुख्य इमारतीसोबत इतरही बांधकाम झालं. मात्र या इमारतीचा वेगळेपणा आकर्षित करतो. या इमारतीचं ऐतिहासिक महत्त्व ओळखून त्याच्या देखभालीकडे रेल्वे प्रशासनानं लक्ष असल्याचं रेल्वे प्रशासनाकडून सांगण्यात आलं.
नवीन नवीन सुविधा देण्यासाठी रेल प्रशा रेल्वे प्रशासन आम्ही तत्पर असतो. खूप साऱ्या ॲम्युनिटीज आता आम्ही नागपूर स्टेशन किंवा या जी हेरिटेज वास्तू आहे याच्या आतमध्ये आम्ही बऱ्याच साऱ्या नवीन नवीन सुविधा प्रवाशांसाठी उपलब्ध करून देत असतो.
त्र्यंबकेश्वर इथल्या विकास कामांसाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही, तसंच संत निवृत्तीनाथ यात्रेसाठी येणाऱ्या भाविकांसाठी सुविधा निर्माण करण्यात येतील अशी ग्वाही जलसंपदा मंत्री आणि नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी दिली आहे. त्र्यंबकेश्वर इथल्या संत निवृत्तीनाथ समाधी मंदिरात आज महाजन यांनी सपत्नीक महापूजा केली. त्यानंतर आयोजित सत्कार समारंभात ते बोलत होते. कुंभमेळ्यानिमित्त लाखो भाविक आणि साधुसंत त्र्यंबकेश्वर इथे येणार असून हा सोहळा यशस्वी करण्यासाठी नागरिकांनी सहकार्य करावं असं आवाहन पालकमंत्र्यांनी यावेळी केलं. राज्यपाल चे विद्यासागर राव यांच्या हस्ते काल राजभवनमधील दरबार हॉलमध्ये मंजू लोढा यांच्या परमवीर या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. देशासाठी आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या जवानांना हे पुस्तक म्हणजे आदरांजली असल्याचं राज्यपालांनी यावेळी सांगितलं. एकोणीसशे सत्तेचाळीस, एकोणीसशे बासष्ट, एकोणीसशे पासष्ट, एकोणीसशे एकाहत्तर आणि एकोणीसशे नव्याण्णव मधील युद्धात शौर्य गाजवणाऱ्या आणि परमवीर चक्र, महावीर चक्र, अशोक चक्र पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलेल्या जवानांच्या शौर्याची उजेडात न आलेली माहिती या पुस्तकातून मिळणार आहे. हे पुस्तक युवकांसाठी प्रेरणा देणारं असल्याचं त्यांनी सांगितलं. विद्यार्थ्यांना स्वातंत्र्यपूर्व इतिहास माहीत असतो, मात्र स्वातंत्र्योत्तर इतिहासाचीही त्यांना माहिती मिळावी यासाठी अभ्यासक्रमात याबाबत माहिती असावी असंही राज्यपाल म्हणाले. विद्यापीठ अनुदान आयोगानं येत्या शैक्षणिक वर्षापासून सर्व विद्यापीठांमध्ये विद्यार्थ्यांच्या पसंतीवर आधारित श्रेयांक पद्धत लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. या प्रणालीमुळे शिक्षण प्रक्रिया अधिक विद्यार्थ्याभिमुख होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
आपली शिक्षण पद्धती आजवर काहीशी बंदिस्त आणि आखीव होती. विद्यार्थ्याला विषय निवडीचं स्वातंत्र्य मर्यादित होतं. मात्र चॉईस बेस्ड क्रेडिट सिस्टीम अर्थात पसंतीवर आधारित श्रेणी पद्धती अंमलात आल्यामुळे या बंदिस्त शिक्षण पद्धतीत खुलेपणा येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. हवं त्याला हवं ते शिक्षण घेता येणं हे खरं शिक्षण स्वातंत्र्य. विद्यार्थ्याच्या जिज्ञासेला नियमांच्या भिंतीत बंद करणं म्हणजे या शिक्षण स्वातंत्र्याचा संकोच. आजवरच्या शिक्षण पद्धतीत एक मार्ग निवडला की दुसरा बंद व्हायचा. मात्र आता या नव्या श्रेयांक पद्धतीमुळे ही परिस्थिती बदलण्याची आशा निर्माण झाली आहे. यामुळे शिक्षण प्रक्रियेत अधिक लवचिकता येईल, ती अधिक विद्यार्थीभिमुख होईल अशी अपेक्षाही निर्माण झाली आहे. असं झालं तर जो जे वांछील तो ते शिको हे स्वप्न प्रत्यक्षात यायला वेळ लागणार नाही.
तुमच्या मनावर तुमचा विश्वास असला पाहिजे, तसंच आयुष्यात काय करायचं आहे ते स्पष्ट धोरण असायला पाहिजे, असं मनोगत बंगळुरू इथल्या इस्रो उपग्रह केंद्राचे प्रकल्प संचालक डॉक्टर आलोक श्रीवास्तव यांनी व्यक्त केलं. पुण्यातल्या एम I T महाविद्यालयाच्या वार्षिक स्नेहसंमेलन गंधर्व महाविद्यालयाच्या मैदानात झालं. त्यावेळी श्रीवास्तव प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी उत्तम कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सुवर्णपदक देऊन सत्कार करण्यात आला. निर्जन रस्त्यावरून रिक्षातून प्रवास करताना प्रवाशांना अधिक सुरक्षित वाटावं यासाठी नवी मुंबई वाहतूक पोलिसांनी दोन हजार रिक्षांमध्ये स्मार्ट कार्ड्स बसवले आहेत. स्मार्टफोनचा वापर करून प्रवासी रिक्षाची संपूर्ण माहिती घेऊ शकतात.
रात्री अपरात्री तसंच एकट्यानं प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या सुरक्षेसाठी नवी मुंबई पोलिसांनी रिक्षामध्ये आता ट्रॅफिक स्मार्ट कार्ड बसवायला सुरुवात केली आहे. चालकाच्या सीटच्या मागच्या बाजूला बसवल्या जाणाऱ्या या स्मार्ट कार्डचा वापर करण्यासाठी प्रवाशांना प्रथम आपल्या भ्रमणध्वनीवरती सेफ जर्नी हे अँड्रॉइड ॲप्लिकेशन डाउनलोड करावं लागेल. रिक्षातल्या स्मार्ट कार्डवरती क्विक रिस्पॉन्स कोड राहणार आहे. तो ॲप्लिकेशनच्या कॅमेऱ्यातून स्कॅन केल्यावरती आपल्या भ्रमणध्वनीवरती रिक्षा चालकाची संपूर्ण माहिती तत्काळ उपलब्ध होऊ शकेल.
त्या स्मार्ट कार्डमध्ये रिक्षा परमिट होल्डरचा नाव, त्याचं परमिट नंबर, त्याच्यानंतर त्याचं लायसन नंबर आणि त्याचा व्हेकल नंबर, ज्या व्हेकलचं ते परमिट आहे त्याप्रमाणे त्याचं असं एक स्कॅन केलेला त्याचा फोटो, अशा पद्धतीने ते स्मार्ट कार्ड बनवलेलं आहे. आणि ते रिक्षाचे जे ड्रायव्हर आहेत त्याच्या सीटच्या पाठीमागं ते लावल्यानंतर जे कोणी महिला किंवा मुलगी किंवा एखाद्या सिनियर सिटीजन आपल्या एखाद्या निर्जन स्थळी आपल्या मित्रमंडळीकडे किंवा नातेवाईकांकडे जात असताना एकटेपणा त्याला वाटू नये आणि त्याला सुरक्षितता वाटावी यासाठी हे स्मार्ट कार्डच्या माध्यमातून तो आपल्या नातेवाईकांना किंवा मित्रमंडळींना कळू शकतो की बाबा मी आता या रिक्षामधून आपल्याकडे येत आहे.
प्रवासादरम्यान होणाऱ्या अप्रिय घटनांना या स्मार्ट कार्डमुळे काही प्रमाणात आळा बसायला मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त होतीये.
काकासाहेब गाडगीळ प्रतिष्ठानतर्फे काल पुण्यात काकासाहेब गाडगीळ साहित्य पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. यावेळी अठ्ठ्याऐंशीव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे नियोजित अध्यक्ष ज्येष्ठ संत साहित्यिक डॉक्टर सदानंद मोरे यांना आमदार अनंत गाडगीळ यांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. एकवीस हजार रुपये रोख आणि पुष्पगुच्छ असं पुरस्काराचं स्वरूप आहे. ज्या पद्धतीनं नामदेव महाराजांनी महाराष्ट्र आणि पंजाबचं नातं निर्माण केलं, तसंच नातं पंजाबचे राज्यपाल म्हणून काकासाहेब गाडगीळ यांनी तयार केलं होतं. राज्यात असणारा त्यावेळचा ब्राह्मणोत्तर वाद संपवण्याचं कामही त्यांनी केल्याचं मोरे यांनी सांगितलं. सिडनीमध्ये ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंड दरम्यान तिरंगी एकदिवसीय क्रिकेट मालिकेत सलामीची लढत होत आहे. ऑस्ट्रेलियामध्ये भारत, ऑस्ट्रेलिया, इंग्लंड यांच्यात ही मालिका होत आहे. पुढील महिन्याच्या होणाऱ्या विश्वचषक स्पर्धेची रंगीत तालीम म्हणून या सामन्यांकडे पाहिलं जात आहे. या सामन्याआधी ऑस्ट्रेलियानं भारताविरुद्धच्या चार कसोटी मालिकांच्या सामन्यांच्या मालिकेत दोन शून्यनं विजय मिळवल्यानं त्यांचं मनोबल उंचावलेलं आहे. मात्र दुखापतीमुळे संघाचा कर्णधार मायकल क्लार्क या सामन्यामध्ये खेळणार नाही. या सलामीच्या सामन्यात इंग्लंडनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला. मात्र त्यांची सुरुवात फारशी चांगली झाली नाही. चहापानापर्यंत त्यांच्या चार बाद सदुसष्ट धावा झाल्या होत्या. त्यानंतर कर्णधार इयन मॉर्गननं संयमी खेळी करत शतक झळकावलं. त्यानं एकशे एकवीस धावा केल्या. त्याच्या या शतकी खेळीमुळे इंग्लंडनं सर्व बाद दोनशे चौतीस धावांपर्यंत मजल मारली. इंग्लंडच्या या धावसंख्येचं लक्ष्य गाठण्यासाठी मैदानात उतरलेल्या ऑस्ट्रेलिया संघाची सुरुवातही संथ झाली. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा ऑस्ट्रेलियाच्या चोवीस षटकात दोन बाद एकशे एकतीस धावा झाल्या होत्या. हवामान. मध्य महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा आणि कोकणच्या काही भागातल्या किमान तापमानात घट झाली असून विदर्भात थंडीची लाट कायम आहे. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहणार असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. महाराष्ट्र आर्थिक परिषदेचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन. सेन्सॉर बोर्डाच्या कामकाजात मंत्रालयानं कधीही हस्तक्षेप केलेला नाही, लीला सॅमसन यांच्या राजीनाम्यावर माहिती आणि प्रसारण राज्यमंत्र्यांचं स्पष्टीकरण. देशाचे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून हरिशंकर ब्रह्मा यांनी पदभार स्वीकारला. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसची तिसरी यादी जाहीर. आणि ऑस्ट्रेलियामधल्या तिरंगी क्रिकेट मालिकेतल्या सलामीच्या सामन्यात इंग्लंडचे ऑस्ट्रेलियापुढे दोनशे पस्तीस धावांचं आव्हान. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.